राज्याचे मंत्री आणि महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी रविवारी अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील हरिनाम सप्ताहाला उपस्थिती लावली. यावेळी महाड पोलादपूर वासियांकडून जेसीबीतून फुलांची उधळण करत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. अंबरनाथमध्ये महाड पोलादपूर वासियांची संख्या मोठी आहे. त्यात माझे बरेच नातेवाईक आणि सगे सोयरेही असून मागील पन्नास वर्षापासून ते हा हरिनाम सप्ताह करतात. मागे एकदा मी या सप्ताहाला आलो होतो. आता मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच अंबरनाथकरांचं स्वागत स्वीकारण्यासाठी आलो असल्याचं यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले म्हणाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज नगरच्या हनुमान मंदिर परिसरात आयोजित हरिनाम सप्ताहालाही त्यांनी उपस्थिती लावली आणि महाड पोलादपूर वासियांशी संवाद साधलाय. यावेळी शिवसेनेचे माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्यासह स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महाड पोलादपूरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसे अंबरनाथ शहरामध्ये माझ्या मतदारसंघातील हजारो लोक इथं आहेत. त्यामधले बरेचसे आमचे नातेवाईक लोक आहेत, सोयरेसंबंधी लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि नेहमी येणं जाणं असतं. परंतु हा सुवर्ण महोत्सवाचा अखंड हरिनाम सप्ताह गेली पन्नास वर्ष ही मंडळी करतायत. मध्ये मी एकदा येऊन गेलो होतो, परंतु आज हे योग आला की मध्ये ही लोकं आलीत मला मिळायला, त्यांनी मला निमंत्रित केलं आणि मग आमचं कर्तव्य बनतं आहे की अशा मंडळींना आम्ही प्रोत्साहन नाही द्यायचं तर कोणी द्यायचं, कारण त्यांच्या आशीर् आशीर्वादावरतीच <clears throat> हे सगळं आमचं दुकान चालू आहे आणि म्हणून त्या दुकानातल्या काही गोळ्या ह्यांना पण देणं आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, बाकी काही नाही. तर मंडळी असो, माझ्या त्यांना शुभेच्छा.
Bureau report, A B Fast news, Ambernath.